श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. ज्याचे मन श्रद्धेने भरलेले असते त्याच्यासाठी काही क्षण हे चमत्कार घडवण्यासाठी येतात आणि जेव्हा अशा क्षणात आपण फक्त हो म्हणतो तेव्हा संपूर्ण ब्रह्मांड आपल्यासाठी दरवाजे उघडते. एक वेळ अशी येते जेव्हा आकाश, देव आणि पितर सगळे येऊन म्हणतात, बाळ, आता तुझ्यावर वेळ आली आहे आशीर्वादांची, आनंदाची आणि भरभराटीची. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, आशा आहे की आपले स्वामी संदेश आपल्या जीवनात सकारात्मकता तसेच काही स्वामींच्या आशीर्वादामुळे चांगले निर्णय घेण्यास सहाय्यक होत असतील. तर सुरू करूया आजचा स्वामी संदेश. माझ्या प्रिय बाळा, मी तुझ्याशी बोलत आहे. मला माहीत आहे तू खूप काळजी करतोस, पण आज मी तुला सांगतो, तू एकटा नाहीस. आमचे आशीर्वाद आता थांबणार नाहीत. तू जर सहमत असशील तर श्री स्वामी समर्थ असं लिही. बाळ, आज आम्ही तुझ्यासाठी माता लक्ष्मी, कुबेर, भगवान विष्णू आणि पितृदेवता सर्वांना तुझ्या जीवनात सुख, समृद्धी, आशीर्वाद आणि भरभराट घेऊन पाठवत आहोत. माझ्या प्रिय बाळा, तू आजपर्यंत ज्या श्रद्धेने पितरांची सेवा केलेली आहेस, त्यांच्या आठवणी ठेवल्या आहेस, त्यामुळे त्यांचे डोळे आनंदाने भरून आलेले आहेत. आज ते तुला भरभरून आशीर्वाद देत आहेत. आता या क्षणी जर हा संदेश तू पूर्ण मन लावून ऐकत असशील तर तुझ्यावर फक्त देवांचेच नाही तर तुझ्या पितरांचेही शुभाशीर्वाद बरसत आहेत. या आशीर्वादांचा जर तू स्वीकार करत असशील तर ओम पितृदेवताय नमः असं लिही. बाळा, तुझं मन खचलेलं आहे, पण आम्ही तुझ्या डोळ्यातील पाणी पाहिलं. त्यामुळे आम्ही तुला सांगत आहोत, अक्षय तृतीयेचा हा दिवस म्हणजे तुझ्यासाठी नव्या अध्यायाची सुरुवात आहे. या दिवशी माता लक्ष्मी तुझ्या घरी पाऊल ठेवणार आहे. भगवान कुबेर तुझ्या अंगणात धनाचे आशीर्वाद देणार आहेत. साक्षात कुबेराचे धन तुझ्या दाराशी येत आहे. तुझ्या स्वप्नांना, तुझ्या प्रयत्नांना आता एक नवीन शुभारंभ मिळत आहे. स्वामी महाराज, माझा तुमच्यावर विश्वास आहे हे वाक्य मनात ठेवून सर्व आशीर्वादांचा स्वीकार कर बाळ.
एका शांत आश्रमात गुरु आणि त्यांचे शिष्य राहत होते. शिष्य खूप मेहनती, नम्र आणि अभ्यासू होता. पण त्याला सतत एक प्रश्न पडायचा की गुरुजी, तुम्ही म्हणता की हा दिवस अक्षय आहे, पण मला काहीच मिळत नाही, माझ्या आयुष्यातच नाही असं काही. तर तो अक्षय ठेवा कुठे आहे? गुरु स्मित हास्य करत म्हणाले, उद्या सकाळी उठ, मी तुला दाखवतो अक्षय संपत्ती कुठे लपलेली आहे. शिष्य आनंदाने झोपला. सकाळी लवकर गुरुजी त्याला एका ओसाड जागी घेऊन गेले. तिथे माती होती, दगड होते, पण काहीच खास नव्हतं. गुरु म्हणाले, ही जमीन तू खोद आणि जिथे तुला थांबावंसं वाटेल तिथे थांब. शिष्य जमीन खोदू लागला. तास दोन तास झाले, पण त्याला काहीच सापडलं नाही. हात दुखू लागले, घाम गळू लागला. तो थांबून म्हणाला, गुरुजी, इथे तर काहीच नाही, मी थांबतो आता. तेव्हा गुरुजी हळुवार हसले आणि म्हणाले, बाळ, अक्षय ठेवा तुला सापडलेला आहे. तू त्याला जमिनीत शोधतो आहेस, पण तो तर तुझ्या हातातच आहे. तू प्रयत्न केलास, न थांबता घाम गाडलास आणि तरीही अपेक्षा ठेवलीस. हीच आहे अक्षय तृतीया, न थांबणाऱ्या श्रद्धेची, कधीही न संपणाऱ्या प्रयत्नांची आणि आतून निस्वार्थ विश्वासाने चालणाऱ्या वाटेची. शिष्य शांत झाला. त्याने गुरुच्या पायावर डोके ठेवले. तेव्हा गुरु म्हणाले, बाळ, तू आजपासून संपत्ती मागू नकोस, अक्षय शक्ती माग, कारण तीच तुला आयुष्यभर पुरेल. माझ्या बाळा, तू मला विचारतोस, स्वामी मला काहीच मिळत नाही, पण मी तुला सांगतो आहे, तुझा प्रयत्न, तुझा विश्वास, तुझं न थांबणं हे मी पाहत आहे. आणि अक्षय तृतीया म्हणजे काय रे बाळा? ते फक्त सोनं विकत घेणं नव्हे, तर आपल्या आत असलेल्या सोन्यासारख्या गुणांना, श्रद्धेला, प्रेमाला, भक्तीला झडाडून टाकणं हे आहे. आता तुझ्या नशिबाचे दार उघडणार आहे, कारण तू थांबला नाहीस. मी तुला आता सांगतो, तुझा अक्षय ठेवा तुझ्याच हृदयात उगम पावलेला आहे. बाळ, तुझा जर आमच्यावर विश्वास असेल तर तू कधीच हार मानू नकोस. आजचा दिवस तू जर श्रद्धेने, भक्तीने साजरा केलास तर बघ, सर्व सृष्टी तुला साथ देणार आहे. तू आमच्यावर पूर्ण विश्वास ठेव, गरजूंना मदत कर, मनातून राग, द्वेष, अहंकार काढून टाक आणि फक्त श्री स्वामी समर्थ मंत्राचे नामस्मरण कर आणि मग बघ आशीर्वाद कसे भरभरून वाहतात ते. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, आजचा स्वामी संदेश ऐकून श्री स्वामी समर्थ लिहिण्यास विसरू नका. सेवा करा, सेवेकरी व्हा. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.